मराठी रोखठोक न्यूज चॅनल या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज अ, घटस्थापनेचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाचं एक अ, पुष्प अ, जे अशी एक महिला आहे की ज्या महिलेनं आपल्या स्वकर्तृत्वावर कुटुंबाबरोबरच आपल्या पतीलासुद्धा एक वेगळ्या वळणावर नेऊन आणि एक चांगल्या पद्धतीचं काम करून समाजात अनेक विविध अ, उपयोगी असे कामं केलेले आहेत आणि या महिलेचं नाव आहे सविता सतीशराव दुर्वे. तर यांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना सबल केलं आणि आपण बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिलांनी अ, कालच आपण बघितलं भादेकरांच्या बाबतीतलं की स्वकर्तृत्वावर त्यांनी एक वेगळं विश्वास निर्माण केलं, तसंच यासुद्धा सौ सविता सतीशराव दुर्वे यांनीसुद्धा अशाच माध्यमातून एक समाजात वेगळी ओळख करून आपलं कुटुंब एक चांगल्यापैकी अ, अस्तित्वात आणलं किंवा कष्ट करून अ, नवऱ्याच्या बरोबर जे काम करून म्हणजे म्हणतो ना ते की एक खंबीर नेतृत्व निर्माण करून एक समाजातीलच नव्हे तर कुटुंबाला एक मोठा आधार मानलेल्या अशा सविता अ, सतीशराव दुर्वे यांच्याशी आपण आज ब- बातचीत करणार आहोत. त्यांना तुम्हाला अ, भेटून एक वेगळ्या प्रकारचा आनंद झाला. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे नवऱ्याबरोबर म्हणजे विवाहानंतर जे नवऱ्याला जे अखंड साथ किंवा त्याच्याबरोबर हातात हात घालून जे काम केलं आणि आज तुम्ही या वेगळ्या एका उंचीवर पोहोचलात, तर मला तुम्हाला विचारायचा प्रश्न की दोन हजार साल सहा साली बचत गट स्थापन करण्याचं तुम्हाला कसं सुचलं?
नमस्कार, माझं नाव सविता सतीश दुर्वे. मी निरा गावामध्ये राहते, पण बचत गट स्थापन केला त्यावेळेस आहे ना, ही दारिद्र्य रेषेचे गट बचत गट फक्त स्थापन होते. तेव्हा आमचं दारिद्र्य रेषेमध्ये नाव होतं. मग दारिद्र्य रेषेत भादेकर ताईंकडं जाऊन मी तो बचत गट स्थापन केला. बचत गट स्थापन केला त्यावेळेस मला बँकेचे म्हणजे व्यवहार पण माहीत नव्हते. बँकेत जाताना की असे पायलट पटायचे की मी बँकेत जाऊ कशी, व्यवहार करू कशी. पण तसं असताना महिला म्हणल्या त्याला काही होत नाही, म्हणून मला सगळ्यांनी मा मिळून आमचा बारा जणींचा बचत गट होता, बारा जणींनी मिळून मला अध्यक्षपद दिलं. मग त्या अध्यक्षपद घेऊन मी बँकेशी व्यवहार करायला लागले दोन हजार सहा सालापासून. मग तेव्हापासून जी आमचा बचत गट पन्नास रुपये बचतीने आम्ही चालू केला. पहिला महिलांनी महिलांना पहिले पन्नास रुपये म्हणजे जास्तीचे वाटायचे की पन्नास रुपये द्यायचे कसे, पण आम्ही पन्नास रुपयाने बचत चालू केली दारिद्र्य रेषेच्या गटाची. तर दारिद्र्य रेषेचा गट केल्यानंतर आम्हाला बँक ऑफ महाराष्ट्राने पहिलं कर्ज आम्हाला तीस हजार रुपये दिलं. तीस हजार रुपये दिल्यानंतर की भादेकर ताई म्हणल्या पहिले गट लय असे बुडीत झालेले आहेत, मला भीती वाटते. तर त्यांना म्हटलं फक्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा की मी बचत गट हा कसा चालवते म्हणून. मग ते तीस हजार नील केल्यानंतर परत बँक ऑफ महाराष्ट्राने आम्हाला आमच्या गटाला तीन लाख रुपये कर्ज दिले. ते तीन लाख घेऊन आम्ही सगळ्या मिळून महिलांनी विविध व्यवसाय केले. कुणी पीठ गिरणीचा केला, कुणी तर मी एक छोटंसं दुकान टाकलं किराणा मालाचं. मग त्यातच आमची अशी भरभराटी होत गेली. पण नंतर ना असं झालं की माझ्या जीवनात एक दुःखद विषय आला, त्यामुळं परत रिवर्सने मी आहे तशी जागेवर आली. त्यानंतर ना मग परत बचत गटाने मग ही रा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अभियानात पदभरती निघाली. तर त्यावेळेस कांबळे सर म्हणून होतं, भादेकर ताई म्हणल्या की जावा तुम्ही करा ते काम. मग आम्हाला मला पुण्याला त्या इंटरव्ह्यूसाठी पाठवण्यात आले. तर मी झेडपीला जाऊन ती इंटरव्ह्यू दिला. त्या इंटरव्ह्यूत माझं सिलेक्शन झालं दोन हजार चौदा साली. चौदा साली इंटरव्ह्यू झाल्यावर सिलेक्शन झाल्यानंतर मी बचत गटाच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. काम करायला सुरुवात केल्यानंतर मी निरे निरा गावामध्ये आपल्या निरा ग्रामपंचायतला चाळीस बचत गट बनवले. चाळीस बचत गटात मिळून चारशे ते साडेचारशे महिला आहेत. साडेचारशे महिलांनाचा चाळीस बचत गटांचा मिळून मी एक दामिनी ग्रामसंघ स्थापन केला. त्या दामिनी ग्रामसंघाच्या माध्यमातून आणि बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं भरपूर कर्ज पुरवठा करतो आम्ही आणि त्यांना विविध व्यवसाय देतो. भरपूर जणींचे असे व्यवसाय म्हणजे चालू आहेत आणि त्यांचे संसाराला हातभार पण लागलेले आहेत. त्यामुळं महा महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अभियानात खूप काही महिलांसाठी असं घेण्यासारखं आहे की शासन आपल्याला अनुदान देतं आहे, सगळ्या गोष्टी करतं आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान हे अभियान फक्त गरीब आणि वंचित कुटुंबांना, महिलांशी नेहमी आम्ही सखोल चौकशी करतो, कुणाला काही कशाची अडचण आहे का, कुणाला काय आहे का. मग महिलांनी व्यवसाय करून ज्या त्या महिला ज्या त्या आपल्या संसाराला, पहिलं बँकेत गेलं तर महिलांना किंमत देत नव्हते, पण आता बँकेत बचत गटाची महिला म्हणलं की दहा लाखापर्यंत सुद्धा कर्ज देतात. आता बँक ऑफ महाराष्ट्राचे चव्हाण साहेब आहेत, ते आता आम्हाला आठ दिवसाला फोन करतात, मॅडम तुमचं प्रकरण आहे का काय, मॅडम तुमचं प्रकरण आहे का काय. फाईल टाकली की एक तासात महिलांच्या अकाउंटला दहा दहा लाख रुपये म्हणलं तरी बचत गटाच्या माध्यमातून आता जमा होतात.
सांगता की दोन हजार सहा साली बचत गट काढला आणि बचत गट काढल्यानंतर दोन हजार चौदा साली सी आर पी समूह साधन व्यक्ती म्हणून तुमची निवड करण्यात आली. तर ही समूह साधन व्यक्ती याची थोडक्यात माहिती सांगा.
समूह साधन व्यक्ती म्हणजे महिलांपर्यंत पोचण्यासाठी हे एक व्यासपीठ आहे की एक महिलाच महिलांपाशी जाऊ शकते, म्हणून आमची पंचायत समिती निवड केलेली आहे. तर आम्ही महिलांच्या घरोघरी जाऊन बचत गटाचं महत्त्व पटवून देऊन त्यांचे गट समूह तयार केले. त्यासाठी समूह साधन व्यक्ती म्हणून आमची निवड केलेली असते. मग आम्ही त्या थ्रू महिलांचे बचत गट तयार करून ते पंचायत समितीला जोडतो.
थोडं तुम्ही अलीकडे सर. स्वतः दोन हजार सहा साली स्वतःचा एक बचत गट निर्माण करून त्या माध्यमातून दोन हजार चौदाला तुम्ही सी आर पी म्हणजेच समूह साधन व्यक्ती म्हणून जे काम करायला लागला आणि यानंतर तुम्ही चाळीस बचत गटांची निर्मिती केली. पण बचत गट निर्माण करत असताना अशा परिस्थितीत बऱ्याच महिला असतात की काही तुमच्या म्हणजे अडथळा, जो आपण म्हणतो ना की जो सरळ मार्ग चालला त्याच्या पायात पाय गुंतवणं आणि त्याला ने म्हणजे नाउमेद करणं, तर किंवा काही महिला असे असतात की हा तुम्ही करताय तर खूप छान करताय, तर याविषयी काय अनुभव आहेत का?
अनुभव आहेत नाही. काही महिला म्हणाल्या की नको आम्हाला गट, गट बुडतात, कर्ज बुडवतात लोक.
तर दुसरा प्रश्न विचारायचा आहे की दोन हजार सहा साली बचत गट स्थापन केला आणि त्याच्यानंतर चौदा दोन हजार चौदाला तुमची C R P F C R P म्हणून समूह साधन व्यक्ती म्हणून निवड झाली आणि या माध्यमातून तुमच्या कामाचा वेग वाढलेला असताना या माध्यमातून आपण चाळीस बचत गट निर्माण केले. तर या निर्माण करत असताना चाळीस बचत गट, एक बचत गट चालवणं आणि चाळीस बचत गटांचं नेतृत्व करणं तशी सोपी गोष्ट नाही. आणि या बाबतीत महिलांचे काही अनुभव आम्हाला सांगा.
महिलांचे अनुभव आहेत ना, कोण चांगलं म्हणतं, कोण वाईट म्हणतं. महिला सा कोण म्हणायच्या चांगलं आहे आमचा गट स्थापन करा, कोण म्हणायच्या नको पहिले गट आमचे बुडलेले आहेत, आम्हाला आत्ता गट नको आहेत, कारण आम्हाला फसवलं आहे अध्यक्षांनी पहिल्या. मी म्हणलं माझ्यावर विश्वास ठेवा, मी पण या इथली निरेतलीच एक रहिवासी असून तुमच्या बचत गटांना काहीसुद्धा बुड होऊ देणार नाही मी त्याची.
च्या या कर्तृत्वाला खरं तर मराठी रोखठोक सलामच करत आहे. आणि दोन हजार बारा साली तुम्ही आणखीन एक शिखर गाठण्याचा प्रयत्न केला, तो म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून जे शालेय पोषण आहाराचं काम तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून केलं, तर हे काम मिळालं कसं आणि मिळाल्यानंतर त्याचं नियोजन, आणि आजकाल आपण बघतो की पोषण आहार म्हणजे बऱ्याच गोष्टींचा एक चर्चेचा विषय होतो, तर या बाबतीत तुम्ही काळजी कशी घेता, म्हणजे जे पोषण आहार करता देता तर त्याविषयी आणि ते तुम्हाला मिळालं कसं?
असं मला समजलं की शाळेत मी अगोदर अंगणवाडीचा पोषण आहार करत होती मोन्यांच्या. नंतर मला असं कळालं की कन्या शाळेत पोषण आहारासाठी बचत गट ब बघतायत, म्हणून मी जाऊन प्रिन्सिपल मॅडमची गाठ घेतली दोन हजार बारा साली. तर त्या म्हणाल्या की तुमचा गट आहे का? तर म्हणलं आहे. तर म्हणलं इथं खूप रिक्स काम असतं, ते तुम्हाला जमेल का? तर मी म्हणलं मॅडम मला जमेल ते. मग दोन हजार बारा साली मला ते पोषण आहाराचं काम मिळालं, ते त्यांनी कॉन्ट्रॅक्ट करून घेतलं. पण आम्ही पोषण आहार शिजवतो त्याच्या अगोदर दोन ते अडीच तास पोषण आहार आम्ही स्वतः खाऊन बघतो आणि दोन अडीच तासानंतरच आम्ही तो पोषण आहार मुलांना देतो. एक शिक्षक आणि आम्ही स्वतः तो पोषण आहार खाल्ल्याशिवाय मुलांना कधीही पोषण आहार घेत नाही. अशा प्रकारे अशा पोषण आहाराची काळजी आम्ही घेतो.
तर मला अजून असा एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या बचत गटाच्या अंतर्गत तुम्ही एक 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 पद अ, म्हणजे पुढं जाताय आणि पुढं जात असतानाच या माध्यमातून तुम्ही अजून एक अ, म- मोठी झेप घेतली, गरुड भरारीच म्हणता येईल. तर या गरुड भरारीत तुम्ही एक मोठा निर्णय, आणि आज सगळीकडे बघतो रेशनिंगच्या बाबतीत विविध प्रकारचे अनुभव लोकांना आलेले आहेत आणि असं असताना तुम्ही एक उत्कृष्टरित्या बचत गटाच्या माध्यमातून रेशनिंग दुकान सुरू केलं, तर ही कल्पना सुचली कशी? आणि दुसरी गोष्ट अशी की या माध्यमातून तुम्हाला म्हणजे तिथपर्यंत जे प्रोसेस असतात त्या कशा पद्धतीने केल्या याबद्दल माहिती.
रेशनिंग दुकानचं मी असेच पेपर वाचत होते. पेपर वाचता वाचता मी ती पेपरला ॲड बघितली की निरा गावामध्ये रेशनिंग दुकान देणे आहे. मग ते ॲड बघितल्यानंतर हा फॉर्म कुठं बघायचा म्हणून भरपूर चौकशी केली. नंतर मला कळलं की ते पुरवठा शाखेत फॉर्म मिळतात. मी तिथून जाऊन फॉर्म आणला. त्यांनी मला एक कोरा फॉर्म दिला, काय काय कागदपत्र लागतात त्यांनी तीन दिवसात जमा करायला लावली. मग मी ते फॉर्म घेऊन आले, फॉर्म भरला. कागदपत्र त्याला भरपूर लागतात रेशनिंग दुकानासाठी. ती कागदपत्र सर्व मी गोळा केली. माझ्या जोडीला एक फाईल होती, म्हणजे माझ्या जोडीला दोन फायली होत्या. तर त्या फायली मंजूर हो- झाल्या. माझी फाईल मंजूर झाली, ती दुसरी फाईल दोन नंबरला मंजूर झाली. ग्रामपंचायतला आपल्या पत्र आलं की अशा अशा गटांच्या नावाने पत्र आली की रेणुका माता बचत गटाचा पहिला नंबर आहे आणि दुसरा एक गट होता त्याचा दुसरा नंबर आहे. तर त्या दुसऱ्या नंबरच्या गटाचं काय कमी होतं ते त्यांनी विचारलं. तर एक ती स्टेटमेंट बँकेची कमी होती आणि आमच्या गटाने बँकेचं कर्ज घेतल्यामुळं बँकेची स्टेटमेंट आमच्या गटाला होती, त्यामुळं ती फाईल मंजूर झाली. फाईल मंजूर झाल्यानंतर बी त्यांनी म्हणजे काही कारणास्तव माझं ते दबवून ठेवलं होतं. मग तिथं अधिकाऱ्यांनी चौकशी केली की बाबा ही एक महिला आहे, हिचं ब रेशन दुकान कसं काय हिने सक्सेस केलं आहे. की दुसरा माझ्या जोडीला होता तो स्ट्रॉंग होता, फाईल जी होती ती स्ट्रॉंग होती. मग त्यांनी तसं केल्यानंतर चौकशी केल्या, त्यांनी विचारलं तर मी त्यांना ल नंतर कळलं की मी सी आर पी म्हणून काम करते. मग मला ह्यांचं काय थांबवून उपयोग नाही. माझं लायसन तयार होऊन एक वर्ष होत झालं होतं. एक वर्षानंतर मला ते लायसन देण्यात आलं. मग एक वर्षाने लायसन दिल्यानंतर ना मग माझा मालही यायला सुरू झाला आणि मग मी रेशनिंग दुकान पहिल्यांदा फक्त साठ कार्डांवरती चालू केलं, कारण लोकं बोलायला लागली की ह्यांना कसं काय मिळालं आहे, ते बंदच पडलं तर आमची रेशनिंगच बंद होऊन जातील, मग आम्ही करायचं काय. पण नंतर ना असं साठ कार्डांवर चालू केल्यानंतर महिलांना विश्वास बसत बसत गेल्या. आता आम माझे तीनशे कार्ड झाल्यात आणि लोकं जे ते म्हणत आहे की आम्हाला तुमच्याकडंच आमचं रेशनिंग.
व्यक्तिगत विषयावर चर्चा करू. आज तुम्ही एवढं संघर्ष करत एक चांगल्या उद्योजिकासुद्धा या माध्यमातून झाला की स्वतःचा व्यवसाय, किराणा दुकान असेल किंवा रेशनिंग दुकान असेल, तर या सर्व व्यापात आपल्या पतीची आपल्याला कशी साथ आहे?
पतीची साथ खूप छान आहे. पतीची साथ असल्याशिवाय आपण कुठं बाहेर पडू शकत नाहीत. महिला आहे म्हणल्यानंतर आज सी आर पीचं काम करते म्हणजे मला मीटिंगला जायला लागतं सासवडला महिन्याची महिन्याला, कधी पुण्याला काय काम असेल तर जावं लागतं. ह्यात पतीने मला कधीच अडवणूक केली नाही, कधीच काय कुठल्या गोष्टीला त्यांनी विरोध केला नाही. मला जायचं आहे म्हणलं की ते जा म्हणतात, स्वतः सोडायला येतात. कधी कधी सासवडला पण माझ्याबरोबर त्यांची खूप साथ आहे मला. त्यामुळंच मी एवढं मोठं पाऊल उचलू शकली आणि एवढं पुढं म्हणजे चालले ते त्यांच्या साथीशिवायच चालले.
म्हणजे आ- म्हणजे आमच्या पाहण्यात किंवा ऐकण्यात बी असं आलं होतं की ज्यावेळेस सुरुवातीला तुमचं लग्न झालं आणि लग्नानंतर जे तुमचे पती म्हणजे खेळकर वृत्ती, क्रिकेट खेळायला गेलं की तिकडंच, म्हणजे घरी आपलं कुटुंब आहे, आता आपल्याला कुटुंबा कौटुंबिक जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात, पण ह्या माणसाने काही दिवस म्हणजे खेळण्यात घालवले आणि असं असताना तुम्ही ते घ घर प्रपंचाचा राडा स्वतः स्वतःच्या व्यक्तिगत कष्टातून चालू केला. पण ज्यावेळेस त्यांनीसुद्धा स्ट्रगल क त्यांच्या लक्षात हे आलं आणि त्यांनी पुण्याच्या एका पेट्रोल पंपावर काम करत आज तुमचं कुटुंब स्वतः कष्टानं इथपर्यंत पोहोचलं, याबद्दल आपलं मत काय?
होता थोडासा खेळकर स्वभाव, पण त्यातूनच सावरलं. त्यावेळेस मी पापड लाटायचे, मुलं लहान, मला चार मुलं होती, दोन मुली दोन मुलं. मग ते असं करता करता नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण करतोय हे चुकीचं आहे. मग त्या आता काही व्यवसाय नव्हता त्यावेळेस, काय नव्हतं. मग त्यांनी पेट्रोल पंपावर हडपसरला काम पाहिलं आणि तिथून येऊन जाऊन करत होते. मग
आज खरं तर अ, एक सामान्य म्हणजे अगदी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतनं आज तुमच्या कष्टावर म्हणजे तुमच्या दोघा उभयतांच्या कष्टावर आज तुम्ही एक विश्व निर्माण केलं आणि तुम्ही स्वतः तर सब सदन झालाच, पण तुमच्याबरोबर जे आज चाळीस गट बचत गटांच्या माध्यमातून विविध महिलांना एक अ, ऊर्जा मिळाली आणि त्यातून त्यांचेही घरप्रपंच चांगल्या सुस्थितीत अ, निर्माण झाले. तर आता जो पूर्वीचा काळ आणि आजचा दिवस या दिवसांकडं आपण कुठल्या नजरेनं बघता?
आता पूर्वीचा काळ जरा हलाखीचा होता. आता सगळ्या महिलांचं म्हणजे बचत गटामुळे ना इतकं छान चाललंय सुरळीत आणि व्यवस्थित की त्यांना पैशाची म्हणजे पहिल्या महिला कुठून पैसे आणायचे, कसे मागायचे, पण आता त्या गटाच्या सभासद असल्यामुळं सगळ्याच गटातून हक्काने पैसे मागू शकतात ना, आणि त्यांच्या हक्काने गरजा भागतात. मग कोण व्यवसाय करते छोटे छोटे, कुणाची पीठगिरणी, कोण शिलाई काम करतंय, कुणाचं कुंभार काम आहे, अशा सगळ्या म्हणजे गरीब कुटुंबातल्या महिला आहेत त्या गटातनी आणि सगळ्यांचे व्यवसाय आणि व्यवसायाला पण आता पैसे म्हणजे भरपूर देते शासन, त्यामुळं महिला सगळ्या अशा चांगल्या आहेत, खुश.
चढ उतार किंवा सुखदुःख, प्रपंचिक अडचणी अशा गोष्टी बऱ्याच घडत असतात. तर मला शेवटचा प्रश्न हा तुम्हाला आहे की तुमच्या आयुष्यातला एक सर्वात दुःखाचा क्षण आणि आयुष्यातला सर्वात सुखाचा क्षण अशा काही गोष्टीतल्या बद्दल एक थोडी माहिती द्या.
माझ्या सगळ्यात दुःखाचा क्षण माझ्या आयुष्यातला माझी मुलगी गेली त्यावेळेसचा.
त्यानंतर मला उमेद अभियानाने साथ दिली. त्यावेळेस माझं सिलेक्शन झालं, मला तिथं आनंद झाला, कारण मी महिलांच्यात जाऊ शकली आणि त्या महिलांचं सुख दुःख बघू शकली. त्यामुळं मला असं वाटलं की ह्या महिलांपेक्षा की माझं दुःख कमी आहे, ह्यांचं माझ्यापेक्षा जास्त आहे. त्याच उमेद अभियानामुळं मी सावरले.
बस.